त्यांनी काँग्रेसलाही रितं केलेलं आहे, त्यांनी BSPलाही रितं केलेलं आहे आणि काँग्रेसचं आता ते घड्याळ घालून हिंडत आहेत, परंतु ते घड्याळ जास्त दिवस चालणार नाही. ते
प्रभाग क्रमांक 2 मध्ये जर नगरसेवकाची हे केलं म्हणजे आपण चर्चा केली तर मनोज सांगोडे सर्वात मोठं नाव जे आहे प्रभाग क्रमांक 2 मध्ये दिसत आहे आणि ते आता काँग्रेससोबत नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे. तर त्याचा फायदा तुम्हाला वाटतं का होईल की त्यांना नुकसान होईल काँग्रेसला सोडण्याचा?
मला असं वाटतं थोडं थोडं नुकसान होत आहे. पक्ष बदल जो आहे अनेक लोकांना पटत नाही. जे काँग्रेसचेही जे विचारधारा जोपासणारे असतात तर ते व्यक्ती तिथून काँग्रेसमधून निघून बसपामध्ये आले, ते त्या विचारधारेशी काही काळपर्यंत राहिले, ती विचारधारा सोडून ते एकदम घड्याळाकडे आले, त्याही आधी ते लोकमंचमध्ये होते. तर असा जो विविध पक्षामध्ये त्यांचा जो झालेला प्रवास आहे तर या प्रवासामुळे ते निश्चितच पक्षीय राजकारणामध्ये विश्वास संपादन करणारे व्यक्तिमत्व नाही आहे. परंतु ते त्यांच्या कलेवर म्हणजे जी कला म्हणजे त्यांना एक प्राप्त झालेली आहे त्या कलेच्या भरोशावर ते नगरसेवक बनतात आणि लोकांना ते लुभावतात. आणि त्यामुळे नाही रे, जी जनताची सेवा आहे आणि थोडा बडबडा राहुल आहे.
कला म्हणजे कला आहे की जनताची सेवा आहे?
आपलं म्हणजे कसं आहे, बोलणाऱ्याचे म्हणजे बोंडही विकल्या जातात आणि चांगल्या माणसाचं साधं चांगलं अन्नही विकलं जात नाही, अशातला तो प्रकार आहे. पण यावेळेस की नाही आता त्यांचे बोंडं खपणार नाहीत आणि त्यामुळे ते आमच्या पाठीमागे राहणार आहेत. आणि ते आम्हाला ते आम्ही त्यांचे आभार यासाठी मानतो आहे की ते त्यांनी काँग्रेसलाही रितं केलेलं आहे, त्यांनी BSPलाही रितं केलेलं आहे आणि काँग्रेसचं आता ते घड्याळ घालून हिंडत आहेत, परंतु ते घड्याळ जास्त दिवस चालणार नाही. ते 10 वाजून 10 मिनिटावरच बंद आहे. ते घड्याळ काही वेगानं काही चालणार नाही आणि निश्चितपणे या प्रभागामध्ये चारही कमळ उगवणार आहे.